नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय नवभारत दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये स्थापन केलेल्या शिवसेनेचा गेल्या अठ्ठावन्न वर्षांचा इतिहास हा कायम नाट्यपूर्ण घडामोडींनी भरलेला दिसतो. माननीय बाळासाहेबांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली दूरदृष्टीने भारतीय जनता पार्टीबरोबर युती केली आणि फलस्वरूप एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं आणि त्या सरकारनं पाच वर्ष उत्तम राज्यकारभार केला. माननीय बाळासाहेबांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत शिवसेनेचा संपूर्ण कंट्रोल आपल्या हाती ठेवला होता, परंतु कोणत्याही वैधानिक पदावर कधीही ते स्वतः विराजमान झाले नाहीत. त्यामुळं शिवसेनेत बाळासाहेबांचा शब्द आणि निर्णय हा कायम सर्वोच्च आणि अंतिम महत्त्वाचा राहिला. मात्र बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेचा उत्तराधिकारी म्हणून स्वतःची नेमणूक करून घेतलेल्या उद्धवजींना मुख्यमंत्रीपदाचा मोह आवरला नाही आणि त्यातून ते सत्तेवर आले खरे, पण दोन हजार बावीसच्या जून महिन्यात एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेत मोठी फूट पडली आणि शिवसेना आणि शिवसेना उबाठा हे दोन राजकीय पक्ष निर्माण झालेले आपण पाहिले. या दोन पक्षांचं राजकीय भवितव्य काय हा हजारो निष्ठावान सामान्य शिवसैनिकांच्या समोरचा ज्वलंत प्रश्न आहे, कारण त्यावर त्या निष्ठावान समर्पित सामान्य शिवसैनिकांचं भवितव्य अवलंबून आहे. त्याच प्रश्नाचं उत्तर शोधणारा हा व्हिडिओ आहे. याचं शीर्षक आहे, निष्ठावान शिवसैनिकांचा भाग्यविधाता कोण? मित्रांनो, हजारो निष्ठावान शिवसैनिकांचं कल्याण भविष्यात कोणता नेता करू शकतो या प्रश्नाचं उत्तर आपण स्वोट ॲनालिसिस या व्यवस्थापन शास्त्रातल्या फॉर्म्युल्याच्या आधारानं करूयात. या फॉर्म्युल्यात वर्तमानाची माहिती स्ट्रेंथ म्हणजे सामर्थ्य किंवा जमेच्या बाजू आणि विकनेसेस म्हणजे दुबळेपणा म्हणजेच कमजोरीमध्ये घेतली जाते. तसेच भविष्याची माहिती अपॉर्च्युनिटीज म्हणजे उपलब्ध संधी आणि थ्रेट्स म्हणजे संभाव्य धोके समोर मांडून त्यातून घेतली जाते. मित्रांनो, प्रथम आपण दोन्ही नेत्यांच्या स्ट्रेंथ म्हणजे जमेच्या बाजू पाहूयात. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना आयतं मिळालेलं ठाकरे या आडनावाचं वलय आणि वारसा ही उद्धव ठाकरे यांची पहिली जमेची बाजू आहे. हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांचा गौरव केला जातो त्या बाळासाहेब ठाकरेंविषयी महाराष्ट्रातील मराठी माणसांमध्ये आणि सर्वच हिंदूंमध्ये प्रचंड आदर आणि सन्मान आहे. उद्धव ठाकरे हे माझे वारसदार असं दस्तूर खुद्द बाळासाहेबांनी जाहीर केलेलं असल्याने तो आदर आणि सन्मानाचा वारसा उद्धव ठाकरे यांना आपोआप मिळालेला आहे आणि ही उद्धव ठाकरे यांची एक मोठी स्ट्रेंथ किंवा जमेची बाजू आहे.
उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेतील नाराज आमदार खासदारांनी एकत्र येऊन ठाकरेंच्या विरोधात बंड केलं. त्या काळात शिंदेनी या नाराज आमदारांसह केलेलं गुप्त पलायन, प्रवास आणि परप्रांतातील त्यांचं वास्तव्य या सर्वांचं राजकीय भांडवल करून प्रसारमाध्यमांच्या मदतीने तयार केलेलं गद्दारीचं एक नॅरेटिव्ह आणि त्यातून स्वतःसाठी तयार केलेली सहानुभूती ही उद्धव ठाकरे यांची दुसरी जमेची बाजू म्हणता येईल. मात्र ही सहानुभूती फार काळासाठी राहणार नाही असं काही जाणकारांचं मत आहे. मित्रांनो, एक राजकीय नेता, एक पक्षप्रमुख, एक संघटक म्हणून यशस्वी होण्यासाठी जे विशिष्ट गुण त्या व्यक्तीमध्ये लागतात ते गुण उद्धव ठाकरे यांच्याकडे अतिशय कमी आहेत. त्यामुळे एकंदरीत उद्धव ठाकरे यांच्या स्ट्रेंथ या मर्यादित आहेत. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा विचार केला तर त्यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेला, आर्थिक चणचणीमुळे कमी शिकलेला मराठा कार्यकर्ता अशीच त्यांची पार्श्वभूमी आहे. मात्र बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघेंच्या मार्गदर्शनात शाखा प्रमुख पदापासून सुरुवात करून प्रथम नगरसेवक, नंतर आमदार, दोन वेळा मंत्री आणि त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून शिंदेनी कष्टाने स्वकर्तृत्वाने केलेली राजकीय प्रगती ही शिंदेंची पहिली जमा बाजू आहे. मित्रांनो, एक यशस्वी राजकीय नेता बनण्यासाठी त्या व्यक्तीमध्ये राजकीय समज व चातुर्य, पॉलिटिकल सेन्स अँड श्रूडनेस, धाडस, अफाट कार्यक्षमता, सरकारी कामकाजाची सखोल माहिती असणं आवश्यक असतं. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत सामील होण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे आणि त्याच्या परिणामामुळे आपल्या पक्षातील अनेक आमदार व मंत्री नाराज आहेत, अस्वस्थ आहेत हे शिंदेंनी योग्य वेळेत ओळखलं आणि या सर्वांना बरोबर घेऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देण्याचं धाडस त्यांनी दाखवलं. केंद्रात एन डी ए सरकार स्थापन होताना आपल्या पक्षाला मिळालेलं एकमेव मंत्रिपद आपल्या खासदार मुलाला न देता आपल्या पक्षातील ज्येष्ठ खासदाराला देऊन शिंदेंनी आपली राजकीय समज वंशवादी नाही तर एका लोकशाहीवादी पक्षासारखी आहे, उत्तम आहे हे सिद्ध केलं. रायगड जिल्ह्यातील इर्शालवाडीवर पहाटे सहा वाजता पोहोचून तिथलं मदतकार्य सुरळीत सुरू करून देऊन त्यांनी आपली कार्यक्षमता सिद्ध केली. रा लाडकी बहीणसारखी योजना सुरू करून आपली दूरदृष्टी आणि सरकारी कामकाजावरील आपली पकड त्यांनी सिद्ध केली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपले सात खासदार निवडून आणून आपली जनमानसावर देखील पकड उत्तम आहे हे त्यांनी सिद्ध केलं. त्यामुळं आपण एक उत्तम राजकीय नेता आहोत हे सिद्ध करण्यात शि एकनाथ शिंदे यांना मिळालेलं यश ही त्यांची दुसरी मोठी स्ट्रेंथ म्हणजेच जमेची बाजू आहे. मित्रांनो, या दोन्ही नेत्यांच्या स्ट्रेंथचा म्हणजे जमेच्या बाजूंचा विचार केला तर एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जास्त ताकदवर ताकदवान नेता आहेत हे कळतं. मित्रांनो, आता आपण या दोन्ही नेत्यांच्या वीकनेसेस म्हणजे कमजोरींचा किंवा दुर्बलतांचा विचार करू. कोणताही कोणत्याही यशस्वी राजकीय नेत्याकडे पाहिलं तर तो चतुर, स्थिर व शांत मनाचा, सर्वांशी गोड बोलणारा, पक्षभेद विसरून मैत्री सांभाळणारा आणि कार्यकर्त्यांना व नेत्यांना सांभाळणारा असतो. राजकारणात कोणी कुणाचा कायमस्वरूपी मित्र अथवा शत्रू नसतो असं म्हणतात. सर्व यशस्वी राजकारणी या सर्व गुणांप्रमाणे वागतात म्हणूनच यशस्वी होतात. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या वागण्याची माहिती किंवा अनुभव घेतला तर त्यांचं वागणं याच्याबरोबर विरुद्ध आहे. युतीत असताना त्यांचं एकदा भाषण सुरू होतं, त्या सभेत एक कुत्रा घुसला, त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आले, त्यांना हाकला असं म्हणणारे उद्धवजी काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून महाराष्ट्राच्या राजकारणातून तुला बाहेर फेकून देईन, एकतर तू तरी महाराष्ट्रात राहशील नाहीतर मी तरी राहीन अशी टोकाची भाषा वापरताना दिसले. एकंदरीत उद्धवजींचं एकूण वागणंच मुळी पोरकटपणाचं, बोलणं अगदी टोकाचं असतं. महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधीच मला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा असा टोकाचा आग्रह त्यांनी धरला होता. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांची मागणी जाहीरपणे धुडकावून लावलेली आहे. थोडक्यात इमॅच्युरिटी किंवा पोरकट आणि हट्टी स्वभाव ही उद्धव ठाकरेंची मोठी कमजोरी आहे आणि उद्धव ठाकरे यांची आता मविआला फारशी गरज राहिलेली नाही हे मविआच्या नेत्यांनी न बोलता जाहीर केलेलं आहे. आता उद्धव ठाकरे हे मविआवर अवलंबून झालेले आहेत, दुय्यम स्थानावर गेलेत, ही त्यांची महत्त्वाची कमजोरी आहे. उद्धव ठाकरे यांची दुसरी कमजोरी किंवा वीकनेस ही त्यांच्या टीममध्ये त्यांनी घेतलेली चुकीची माणसं ही आहे. संजय राऊत यांची दररोजची फालतू उर्मटपणाची बडबड, सुषमा अंधारे यांची सततची भडकाऊ विधाने ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची समाजामध्ये सतत प्रतिमाहनन करण्याचं काम सातत्याने करताना दिसतात. कोणताही ठोस राजकीय विचार किंवा वैचारिक अजेंडा नसलेली ही टीम उद्धव ठाकरे यांची दुसरी कमजोरी आहे.
एकनाथ शिंदे यांचा विचार केला तर त्यांच्या पक्षाकडे सर्वदूर पसरलेली संघटनात्मक रचना अजून नाही आणि त्यामुळे त्यांचा पक्ष हा सध्या तरी पुरेशी संघटनात्मक रचना नसलेला आणि व्यक्तिकेंद्रित व्यवस्था असलेला पक्ष आहे, ही त्यांची कमजोरी आहे. उद्धव ठाकरे यांच्या वंशवादी पक्षात पक्षाचा प्रमुख नेता आणि पक्ष संघटनेचा अध्यक्ष एक असणे एक वेळ चालू शकतं, पण एकनाथ शिंदे यांना आपला पक्ष शिवसेनेचा पर्याय म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात रुजवायचा असेल तर त्यांना तातडीने आपल्या पक्ष संघटनेची बांधणी करावी लागेल. शिंदे यांचा हा पहिला वीकनेस किंवा कमजोरी आहे. प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःची विचारधारा असते. पक्षाच्या राजकीय पक्षात प्रवासात ही विचारधारा पक्षाचा आधार बनते. या विचारधारेवर निष्ठा ठेवणारे कार्यकर्ते पक्षाला बांधील राहतात आणि कायम टिकतात. शिंदे यांच्या पक्षाची स्थापनाच मुळात ठाकरे यांच्या नेतृत्वाला असलेल्या विरोधातून झालेली आहे. आता शिंदे यांच्या शिवसेनेनं लवकरात लवकर आपल्या पक्षाची विचारधारा लिखित स्वरूपात आणणं आवश्यक आहे. पक्षाची विचारधारा अस्तित्वात नसणं ही शिंदेंची दुसरी कमजोरी आहे. एकंदरीत दोन्ही नेत्यांच्या पक्षांचा एकत्रित विचार केला तर दोन्ही पक्ष आणि त्यांचे नेते यांच्याकडे साधारणतः तेवढ्याच समान दर्जाच्या कमजोरी आहेत. मित्रांनो, आता आपण दोन्ही पक्षांना असलेल्या भविष्यातील संधींचा विचार करू. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या अनेक निवडणुका या सर्व पक्षांना कोणाशी तरी युती किंवा आघाडी करूनच लढवाव्या लागताना दिसतात. यापुढे ही बायपोलर रचना किंवा परिस्थिती फारशी बदलेल असं दिसत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही कोणत्या तरी युती किंवा आघाडीत सामील होऊनच पुढील राजकीय कारकीर्द पार करावी लागेल. आजच्या परिस्थितीत या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना याबाबत समान संधी आहे असं म्हणावं लागेल. शिंदेंच्या राजकारणाचा स्टार्टिंग पॉईंट व पक्षाची स्थापनाच उद्धव ठाकरे यांच्या मनमानीवर, पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराज असलेल्या शिवसैनिकांना एक पर्याय देण्यासाठी झालेली आहे. त्यामुळे भविष्यात शिंदे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज झालेल्या शिवसैनिकांना पक्षात समाविष्ट करून पक्षाचा विस्तार करण्याची संधी निश्चितच उपलब्ध राहील. मित्रांनो, धोक्यांचा विचार करताना ठा उद्धव ठाकरे यांची अपुरी कार्यक्षमता व दुबळं नेतृत्व हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला असलेला मोठा धोका आहे.
आधीच ठराविक भौगोलिक क्षेत्रापुरती असलेली Thakare Sena दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ठाणे, संभाजीनगर व कोकण या त्यांच्या परंपरागत स्ट्रॉंग होल्डमध्ये चांगलीच कमकुवत झालेली दिसते. भविष्यातील विधानसभा व महापालिका निवडणुकीत या भागातील निकाल जर ठाकरे सेनेच्या विरुद्ध गेले तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला कायमस्वरूपी मोठा धोका तयार होऊ शकतो. एकनाथ शिंदे यांचा आश्वासक व दमदार नेतृत्व ही एक जमेची बाजू नीट वापरली गेली नाही तर विशिष्ट भौगोलिक क्षेत्रापुरता पक त्यांचाही पक्ष सीमित होण्याचा धोका एकनाथ शिंदे यांना व त्यांच्या पक्षाला संभवतो आहे. मित्रांनो, सर्वसामान्य निष्ठावान सैनिकांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकनाथ शिंदे यांचं दमदार नेतृत्व आणि त्यांचा पक्ष या शिवसैनिकांचं भवितव्य उज्ज्वल करू शकतो. एकनाथ शिंदे यांची आश्वासक उत्तम नेतृत्व शैली आणि सर्वसमावेशक व संयमी स्वभाव यामुळे त्यांचा पक्ष कायम वर्धिष्णू राहील असं वाटतं. मित्रांनो, मी माझं ॲनालिसिस समोर मांडलं आहे. शेवटी निर्णय हा सर्व शिवसैनिकांनाच घ्यायचा आहे. या निर्णयासाठी त्यांना शुभेच्छा देऊन या व्हिडिओत इथेच थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवसैनिकांपर्यंत जरूर पोचवा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.